ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पाकिजा मस्जिद समोरील कुदळे प्लॉट येथील जगदीश कुदळे यांच्या कुटुंबावर 100 ते 200 जणांच्या मुस्लिम जमावाने प्राणघातक हल्ला केल्याच्या निषेधार्थ व आरोपीवरती कारवाई करण्याच्या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन Sangli जिल्ह्याच्या वतीने टिळक स्मारक मंदिर Sangli येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला जगदीश कुदळे यांनी त्यांच्या कुटुंबियावर 100 ते 200 मुस्लिम जमावाने अशा पद्धतीने सशस्त्र हल्ला केला. याचपूर्वी आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडे दुकान भाड्याने मागितलं होतं, परंतु ते मी दिलं नाही म्हणून ते दुकान रात्रीच्या वेळी जाळण्यात आले होते. यामध्ये माझे लाखो रुपयांचे नुकसान झाले. आताही आमच्यावरती जातीवाचक शिवीगाळ करून आम्ही घर विकून जावा, अन्यथा घर पेटवून देऊ अशी धमकी रफिक शेख व त्यांच्या कुटुंबियांनी दिली व सशस्त्र हल्ला करून आम्हाला बेदम मारहाण केली. आम्हाला पोलिसांनी संरक्षण द्यावं, त्या परिसरामध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी उभी करावी, अन्यथा हिंदूंना जगणं मुश्किल होणार आहे. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, पाकिजा मस्जिद परिसरातील हिंदूंच्या घरावरील हल्ले दिवसेंदिवस वाढत आहेत. कुदळे कुटुंबावर झालेल्या हल्ल्याची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी या हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्याचा सूत्रधार शोधून त्यांच्यावर कारवाई, त्या परिसरातील नशेखोरांवर व नशेचा पुरवठा करणाऱ्यांवर तडेपारीच्या नोटिसा काढाव्यात. महार वतन जमीन व त्यावर असलेले ट्रक पार्किंग आरक्षण अशा जागेच्या व्यवहाराची सरकारने चौकशी करून महार वतन जागा मोकळी करून त्यावरती असलेले ट्रक पार्किंग विकसित करावं. यासाठी भविष्यात हिंदू एकता आंदोलन मोठा लढा उभा करणार आहे असे जगदीश कुदळे यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी शिवशक्ती व भीमशक्ती उभी करणार. स्वागत व प्रास्ताविक Sangli शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी केले. यावेळेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विजय टोणे, ज्येष्ठ सदस्य दत्तात्रय भोकरे, मिरज शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, सांगलीवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, विभागाध्यक्ष अवधूत जाधव, संभाजी पाटील, हरी पाटणकर, कृष्णा नायडू, प्रकाश कोरे, वैभव लगड, प्रथमेश कोरे इत्यादी उपस्थित होते.
17 तारखेला पाकिजा मशिदीसमोर जे कुदळे कुटुंबीय राहते त्या कुदळे कुटुंबियावर भ्याड व भेकड हल्ला करण्यात आला. रफिक मुल्ला व त्याच्या कुटुंबियाकडून आणि 100-200च्या जमावाकडून त्यातल्या एका कुटुंबातल्या व्यक्तीला गंभीर
जखमी तो आहे, तो दवाखान्यात सिरियस आहे आणि त्या कुटुंबानं काल आमच्याकडं मागणी केली की आम्हाला संरक्षण मिळावं, आम्हाला हिंदुत्ववादी संघटनाने मदत करावी. या रफिक मुल्ला कुटुंबानं त्यांना हिंदू महारानो इथून चालते व्हा,
आणि नाही जर चालते व्हायला तर तुमची घरं आम्ही जाळून टाकू अशा पद्धतीची धमकी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला तुमच्याकडून संरक्षण पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली आहे. पोलिसांनी काही आरोपींना अटक केलेली आहे. उर्वरित आरोपींना ताबडतोब अटक करून त्यांना त्या ठिकाणी
त्या कुटुंबाला संरक्षण पुरवावं. पाकिजा मशिदीजवळ जी पोलीस चौकी आहे ती तात्काळ सुरू करून त्या परिसरात जे नशेबाज आहेत त्या नशेबाजांच्यावर कारवाई करावी आणि त्याचबरोबर ही सर्व जमीन, त्या जमिनीवर जे हे मुस्लिम समाज राहतोय.
ती जमीन ही महार वतन जमीन आहे आणि त्या महार वतन जमिनीवर ट्रक पार्किंगचं आरक्षण आहे. हिंदू एकता आंदोलन पुढचं आता पाऊल उचलणार आहे, ते म्हणजे जर तुम्ही आमच्या हिंदूंना हिंदू महार नानो इथून चालते व्हा म्हणून म्हणत असाल तर ही महार वतन जमीन आहे. या महार वतन जमिनीवर जे ट्रक पार्किंग आरक्षण आहे ते ट्रक पार्किंग आरक्षण सरकारनं डेव्हलप करावं अशा पद्धतीची मागणी करून त्यांच्या सगळ्या जागा सरकारनं काढून घ्याव्यात यासाठी लवकरच हिंदू एकता आंदोलन एक व्यापक लढा उभा करणार आहे.
माझं नाव जगदीश कुदळे. मी राहतोय 100 फुटी रोड, रामामाता नगर, Sangli मध्ये. तर 17 मार्च रोजी मुल्ला कुटुंबियांच्याकडून आमच्यावरती जो भ्याड हल्ला झाला याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आम्ही ज्या ठिकाणी राहतोय ती जमीन आहे महार वतनातली वर्ग 2ची जमीन. तर आमच्या शेजारी राहणारे रफिक मुल्ला व त्यांचं पूर्ण कुटुंब आम्हाला आमच्या वहिवाटीमध्ये, आमच्या जमिनीमध्ये हरकत करण्यास त्यांनी मज्जाव केला आणि आम्ही आमच्या जमिनीमध्ये कंपाऊंड मारून जमीन आमची स्वच्छ करत असताना बेकायदेशीर जमाव जमवून आमच्या कुटुंबावरती प्राणघातक त्यांनी हल्ला केला आहे. तर ह्या हल्ल्यामध्ये माझा लहान भाऊ शुभम बाळासाहेब कुदळे हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याचा उपचार आत्ता समर्थ न्यूरोलॉजी हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये आहे तो आत्ता. तर ह्या आत्तापर्यंतच्या घडलेल्या घटनेमध्ये सर्व आरोपींना आत्ता अद्याप अटक झालेली नाही. तर आमचं पोलीस प्रशासनाकडून एवढंच मागणं आहे की आमच्या सर्व कुटुंबाला संरक्षण देऊन सर्व आरोपींवरती कारवाई करून त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही सर्व कुदळे कुटुंबियांच्याकडून मी मागणी करतो. रफिक मुल्ला व त्यांच्या कुटुंबाकडून आम्हाला जातीवाचक शिवीगाळ आणि त्या कुटुंबाचा आमच्यासोबत जे वर्तन आहे ते अगदी आमच्या महिलांच्या बाबतीत असलेलं वर्तन आहे. तर त्या व्यक्तीसोबत चर्चा करायला गेले असता त्या व्यक्तीने डायरेक्ट आम्हाला जातीवरून शिवीगाळ केली. आणि दुसरी गोष्ट, त्या लोकांचा असा ठाम असं मत आहे की आम्ही ती जागा एकतर त्यांना विकून तर जावं किंवा खाली तर करावी, कारण ह्या गोष्टी ज्या घडतायत ही गोष्ट काय आमच्यासोबत पहिल्यांदा घडलेली नाही. काही वर्षापूर्वी आमचं मंडप डेकोरेशनचं जे दुकान आहे ती जागा बळकवण्यासाठी सुद्धा समाजाकडून किंवा काही समाजकंटकाकडून आमच्यावरती हल्ला झालेला आणि ते दुकान आमचं पेटवलं गेलेलं. त्यानंतर ही परत घटना झालेली आहे. तर ह्यामधून एकच निष्पन्न होतंय की आम्हाला तिथं राहण्यासाठी आता भरपूर मुश्किल झालेलं आहे आणि ह्या कुटुंबाकडून किंवा समाजकंटकाकडून आमच्यावर दबाव येतोय की आम्ही तिथं न राहिलं पाहिजे किंवा आम्ही तिथं घर सोडून गेलं पाहिजे. कारण त्यांचं जे आता वागणं आहे किंवा वर्तन आहे, आम्ही एकतर तिथं काही वहिवाट ठेवली नाही पाहिजे किंवा आम्ही आमच्या जमिनी हाय अशा त्यांना विकून आम्ही तिथं गेलं पाहिजे असं त्यांचा स्टँड आहे.